नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. गिरीश पांडुरंग पाटील यांची कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक पदावर निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. दिनांक पाच जुलै रोजी गोविंदवाडी कल्याण पूर्व बाजार समिती येथे बँक्वेट हॉलमध्ये आयोजित करण्यात आले. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती.
दोन हजार पंचवीस मध्ये संचालक या महत्त्वाच्या पदावर प्रचंड बहुमताने विजय झाल्यामुळे सत्कार व आभार समारंभ करण्यात आला. त्यांच्या राजकीय योगदानासाठी, सामाजिक कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी स्नेही, कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिकांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. गिरीश पांडुरंग पाटील यांनी आपल्या संचालकपदी निवडून आल्यानंतर माझ्या नेतृत्वाखाली नागरिकांच्या व शेतकऱ्यांच्या समस्या सक्रिय प्रयत्न करणार आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक, शेतकरी बांधव, पदाधिकारी, मित्रपरिवार व कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थितांनी गिरीश पाटील यांचे अभिनंदन करून त्यांच्यावर विश्वास दर्शवला. काही मान्यवरांनी व्यासपीठावरून गिरीश पाटील यांच्या सामाजिक व शेतकरी कामगिरीचे कौतुक केले.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया या ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.